नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwaमध्ये स्वागत करते. मी आज आली आहे झी मराठीच्या एक अशा सुंदर आणि आगळ्या वेगळ्या कॉन्सेप्टच्या सिरियलच्या सेटवरती आणि ते म्हणजे तुलाही जपणार आहे. आणि त्या आपली माझ्यासोबत आहे आणि सगळ्यांची लाडकी अशी गोड अशी पौर्णिमा ताई, ती सतत हसत असते.
Thank you.
कशी आहेस?
मी मस्त, एकदम मज्जेत आहे.
काय मत, तुला मी जपणार आहे सेट आहे, तुझी नवीन सिरियल येते, एक वेगळं कॅरेक्टर घेऊन आली आहेस तू. तू आधी या तुला मा- सगळ्यांनाच माहिती आहे तू एकदम सुंदर आणि डॅशिंग अशी आर्टिस्ट आहेस आणि सगळ्यांना हेही माहिती आहे की तू पटकन कॅरेक्टर कॅच करते. स्टील मी तुझा जेव्हा इन्स्टावरती अ, हे पाहिलं होतं, क्लिप पाहिली होती रीलमध्ये, तेव्हा मला असं वाटलं रे पौर्णिमा तर एकदम वेगळ्या ह्याच्यामध्ये आणि एकदम अशी चंचल वाटते. तू काय सांगू शकशील या कॅरेक्टरबद्दल?
अ, खूप खूप छान कॅरेक्टर आहे आणि मला असे नेगेटिव्ह दोन चार कॅरेक्टर्स मी आत्ता ब- केले आहेत आणि करते आहे करतेही आहे. पण हे कॅरेक्टर थोडंसं वेगळं आहे, वेगळ्या अ, क म्हणजे वे वेगळ्या स्टाईलचं आहे आणि अ, ती पॉझिटिव्ह पण आहे, नेगेटिव्ह पण आहे. ती अ, ती तिला तिला सगळं हवं आहे जगातलं, अशी अ, आहे, हपापलेली आहे आणि अ, त्यात मध्येच ती नेगेटिव्हही होते आणि अशी असं छान आहे ते कॅरेक्टर म्हणजे.
हो, कारण मी तुझे नेगेटिव्ह कामही बघितलंय, पॉझिटिव्ह कामही बघितलंय, बट ह्यामध्ये थोडंसं तुझं ना असं म्हणतात ना, अरे मला हे हवंय पण मिळत नव्हतं आणि पण आता मिळायला लागलंय. मग त्या बाबतीत तू काय सांगशील की तू ते पटकन कॅच केलंस की तुला काही असं अरे मुझे तो ये आता है असं झालं?
नाही, असं नाही होत. अ, असं मी कधीच म्हणणार नाही मुझे तो आता है, कारण प्रयत्न हे करावेच लागतात प्रत्येक कॅरेक्टरसाठी. प्रत्येक कॅरेक्टर वेगळं असतं, त्याचं मन वेगळं असतं, त्याचे विचार वेगळे असतात. त्याच्यामुळे त्या विचारांवर म्हणजे मी कसं वागेन नाही, ती नर्मदा कशी वागेल याचा मला विचार करावा लागतो. मग नर्मदा नर्मदाच्या बाबतीत हे असं असं झालं तर ती काय पद्धतीने रिॲक्ट होईल याचा विचार करावा लागतो. तर तसं कॅरेक्टर अगदीच अंगात यायला मला आठवडा तरी लागतो, पण हे जरा पटकन आलं आहे अंगात आता. <laughs> आणि मला बेसिकली नेगेटिव्ह करायला खूप मजा येते. पण बघू आता हे कॅरेक्टर कसं कुठपर्यंत मला साथ देते, साथ देते इन the sense देईलच, <clears throat> पण मजा येईल मला हे कॅरेक्टर करायला.
आता जसं तू म्हणालीस की नर्मदा हे नाव आहे, मग तू नर्मदा सारखीच असेल की थोडासा एक ट्विस्ट येईल त्यामध्ये, तुला काय वाटतं?
ट्विस्ट कुणालाही आवडेल, प्रत्येक कॅरेक्टरमध्ये आलेला मलाही आवडेल. आणि ट्विस्ट आला तर तो ट्विस्टही मी योग्य पद्धतीने वापरायचा प्रयत्न करीन आणि चोख काम बजावण्याचा प्रयत्न करेन.
हे आम्हाला माहिती आहे की तू चोखच काम बजावणार आहेस. अ, आता मला विचारायचं आहे की आपल्या तुमचे आपल्या सेटवरच म्हणते मी, हे जे तुला मी जपणार आहे तिथे छोटीशी मुलगी आहे, तिच्यासोबत तुझा कसा बॉन्ड तयार झाला आतापर्यंत?
आत्तापर्यंत खूपच गोड. ती येऊन मला इतकी गोड मिठी मारते ना, मला इतकं मस्त वाटतं. म्हणजे तिच्या मिठीत ना एक वेगळीच जादू आहे.
तर खूप लाडकी झाली आहे सेटवरती सगळ्यांची. येऊन येऊन सगळ्यांना पाप्या देते सारख्या, मिठ्या मारते सारख्या आणि खूप सिन्सिअर मुलगी आहे. इतकं चोख काम करते, सांगितलेलं सगळं ऐकते, अजिबात हट्टी नाही आहे, चिडचिड नाही करत सेटवरती, आनंदात असते आणि मजेत राहते ती सगळ्यांबरोबर.
म्हणजे तुम्हाला एक असं म्हणतात ना, मजा करायला काहीतरी भेटला, एक व्यक्ती भेटलाय. मला एक लुकबद्दल विचारायचं आहे की जसं तू रीलमध्ये म्हणाली होती तुझं कॅरेक्टर डिस्क्राईब करताना मला सोनं फार आवडतं, जसं मी बघते आल्यापासून तुझ्या हातात गळ्यात सगळीकडे सोनं सोनं आहे, तर तू काय सांगशील तुझ्या लुकबद्दल?
मला हा लुक खरंच संपदाने खूप छान दिला आहे आणि साड्या पण अप्रतिम आहेत. एकतर कॉटनच्या असल्यामुळे मला ते इतकं मस्त वाटतंय, सॉफ्ट कॉटन आहे त्याच्यामुळे उकडत नाही ह्याच्यात <laughs> आणि कम्फर्टेबल फील होतं आहे. त्याच्यामुळे मला आणि दागिने घालायची मला मुळातच खूप आवड आहे, म्हणजे प्रत्यक्षात सुद्धा, आणि नर्म नर्मदाला पण आवड आहे. So I am enjoying.
खूप भारी, कारण मी लुक तुझे आधीचे पाहिले होते, तू प्रत्येक लुकमध्ये तू वेगळी दिसते आणि प्रत्येक कॅरेक्टरमध्ये तू तुझं एक छोटंसं टाकायला बघते स्वतःचा भाग, मग ह्या कॅरेक्टरमध्ये पण तो एक छोटासा भाग बघायला मिळेल का?
हो हो, छोटासा भाग बघायला मिळणार आहे आणि तो बघून तुम्हाला सगळ्यांना सोन्याहून पिवळं झाल्यासारखं वाटणार आहे.
बोलता बोलता डायलॉग पण घेतलास तू स्वतःचा. तुमचं एक आता नवीन नवीन सिरियल आहे, तुमचं शूट सुरू झालं आहे की नाही?
झालंय झालंय आमचं शूट सुरू झालंय, महिनाभर झालंय आमचं शूट सुरू होऊन. पण इतक्या वेगळ्या पठडीचं काम असल्यामुळे, व्ही एफ एक्स असल्यामुळे त्या सग प्रत्येक गोष्टीला ना खूप वेळ लागतोय आणि आम्ही सगळेच या अशा पद्धतीच्या कामासाठी खूप नवीन असल्यामुळे ना आम आम्हालाही ते अप्रूप वाटतंय की अरे बापरे, हे असं शूट करतात, ते तसं शूट करतात. म्हणजे आत्तापर्यंत स्क्रीनवर बघत आलेलो आहोत की हॉरर शो आहे किंवा फायटिंग सिक्वेन्स आहे, पण तो प्रत्यक्षात शूट करताना कसं वाटतं हे आम्हाला अनुभवायला मिळतंय ना, ते काहीतरी नवीन शिकायला मिळतंय, म्हणून त्याची मजा जास्त येते.
जेव्हा आम्ही आलो आणि प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात झाली आणि आम्हाला एक सुंदर वेलकमिंग मिळालं की अरे आम्हालाही वाटलं नव्हतं, आम्हाला असं वाटलं होतं की आमच्यासोबत प्रँक होईल, मागून भूत येईल आणि काहीतरी होईल असं सगळ्यांनी इमॅजिन, आमचं गॉसिप सुरू होतं. पण आतमध्ये आल्यावर पाहिलं की इथे पडदा लावलेला आहे आणि तिकडे जे अंबिकाचं कॅरेक्टर बघायला मिळालं आणि त्या सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या, त्यातून कळलं की तुमची मेहनत किती असेल, त्या व्ही एक्स पेक्स मागे किती वेगळं मजेशीरपणा आणि किती अजून वेगळं म्हणजे त्रास नाही म्हणता येणार पण एक शिकायला पण तुम्हाला नवीन नवीन गोष्टी मिळत असतील. जसं तर अंबिका नाही आहे तुमच्यासोबत आणि इथेही नाही आता प्रेस कॉन्फरन्सला, पण सिरियलमध्ये ॲज अ नर्मदा म्हणून जेव्हा तुला कळलं की आता नर्मदा नाही उरली आणि एक वेगळं व्यक्ती घरामध्ये यायला प्रवेश करायला बघतंय, मग तेव्हा तू काय करशील?
तेव्हा आता मी नाही सांगू शकत मी काय करेन, तेव्हा जेव्हा माझ्यावरती तो प्रसंग येईल तेव्हा मी काय करेन ते तेव्हाच कळेल. <laughs>
मी असं बघत होती काय बोलशील का, पण तू काहीच सांगायला मागत नाहीयेस.
मीच सगळं सांगून टाकलं तर लोक काय बघणार ना.
ते आहे. तुझा सर्वात जास्त छान बॉन्ड कोणासोबत झालाय आता?
मिलिंद फाटक ॲक्च्युली सगळ्यांबरोबरच, म्हणजे रादर म्हणजे माझं पटकन सगळ्यांशी जुळतं, त्याच्यामुळे सगळ्यांशी छान छान जुळलेलं आहे. प्रतीक्षा तर खूपच गोड आहे. प्रतीक्षा आमची माझी जी अनन्याचा रोल करते ती तनिष्का ती पण, सगळ्यांशी खूप घट्ट छान नातं झालेलं आहे. म्हणजे आम्ही खूप खूप छान गप्पा मारू शकतो एकमेकांशी, इतकं छान नातं झालं आहे.
हे खूप भारी आणि हे नातं बघायला आम्हालाही आवडेल. एखादा असा किस्सा सांगू शकशील का की आता एक महिन्याच्या पिरियडमध्ये काही घडलंय का असं नवीन किंवा मजेशीर?
अ, अजून तरी इतकं काही घडलं नाही आहे, कारण खूप तेवढ्या मानाने, कारण मु- अ, अ, मायाचं मायापेक्षा सॉरी आपल्या अ, मीराचं शूट जास्त झालं आहे आमच्यापेक्षा. आम- त्यांचं शूट आधी सुरू झालं कारण आमचा सेट झाला नव्हता, त्याच्यामुळे आमचं जरा लेट सुरू झालं.
ओके. हां.
पण आम्ही सगळेजण साताऱ्याला गेलो होतो झीच्या प्रोमो शूट करायला आणि तेव्हा प्रवासात जी काही धमाल केली आहे आम्ही, आम- आम्हाला एक असा वेडसर ड्रायव्हर मिळाला होता जो असा वाकड्या तोंड वाकडं तोंड करून बसत होता, चुकत होता रस्ते. मी सांगून सुद्धा मी म्हटलं डावीकडे वळ, नाही तरी उजवीकडे. तर हे सगळं म्हणजे आणि हे या याच्यासोबत मी चिडत होते आणि मागे ह्या तिघीजणी हसत होत्या आणि ते एन्जॉय करत होत्या. म्हणजे हा एक गमतीशीर किस्सा, म्हणजे आमचा प्रवास खूप छान झाला तो. तेवढी एक गोष्ट मला आठवते आत्ताची.
ही गंमत आणि सगळी सिरियल आम्ही आतुर आहोत बघायला, नक्की बघतील प्रेक्षक. आणि thank you so much, मला खूप भारी वाटलं तुझ्याशी भेटून आणि नवीन एक कॅरेक्टरमध्ये बघून. Thank you. तू काही प्रेक्षकांना सांगू शकशील?
हो नक्की, प्लीज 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 आमची सिरियल बघा. आमची सिरियल सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता लागणार आहे फक्त झी मराठीवर. तुला जपणार आहे, नक्की बघा.